Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
भवरे-बारी करंजी रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य. सामाजिक कार्यकर्ते इलेश गावित यांनी स्वखर्चाने खड्डे बुजवले. गर्भवती महिलेची खड्ड्यांमुळे रस्त्यातच प्रसूती. अनेकदा तक्रारी करूनही प्रशासनाने दिला नाही प्रतिसाद. नवापूर तालुक्यातील भवरे-बारी करंजी रस्त्याची अवस्था इतकी वाईट झाली होती की रस्त्यावरून जाणे म्हणजे नागरिकांसाठी संकट बनले होते. रस्त्यावर मोठे खड्डे पडल्याने वाहनधारक, शाळकरी विद्यार्थी, प्रवासी व रिक्षा चालकांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत होता. अनेकदा अपघात सदृश परिस्थिती निर्माण होत होती. लोकप्रतिनिधी व प्रशासनाला वारंवार तक्रारी करूनही काहीही उपाय झाले नाहीत. मात्र अशा बिकट परिस्थितीत गावकऱ्यांच्या वेदना ओळखून सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते इलेश गावित यांनी पुढाकार घेत स्वखर्चाने रस्त्यावरचे खड्डे बुजवले आहेत. या रस्त्याची अवस्था किती भीषण होती याचा अंदाज काही महिन्यापूर्वी घडलेल्या घटनेवरून येतो. एका गर्भवती महिलेला नवापूर येथे दवाखान्यात नेत असताना रिक्षा मोठ्या खड्ड्यात अडकल्यामुळे प्रवास थांबला आणि त्याच रस्त्यावर प्रसूती झाली. त्यावेळी आई व बाळ सुखरूप राहिले हे दैव बलवत्तर होते, पण हा प्रसंग गावकऱ्यांच्या मनात भीती निर्माण करणारा ठरला. या समस्येवर कोणीही पुढाकार घेतला नसताना सामाजिक कार्यकर्ते इलेश गावित यांनी स्वतःच्या खर्चाने हार्ड मुरुम आणून रस्त्यावरील सर्व खड्डे बुजविले. फक्त खड्डे बुजविणे एवढेच नाही, तर पुढे अशी समस्या कायमची सुटावी यासाठी शासनाने लक्ष द्यावे अशी मागणीही त्यांनी केली आहे. गावकरी सांगतात की आजवर या रस्त्याची दखल कोणत्याही लोकप्रतिनिधींनी घेतली नाही, पण इलेश गावित यांनी समस्या ऐकून तात्काळ तोडगा काढला. त्यामुळे गावात आनंदाचे वातावरण आहे. वाहनधारक, प्रवासी, रिक्षा चालकांनीही त्यांचे कौतुक केले आहे. या उपक्रमावेळी गावकऱ्यांसह ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवापूर येथील अजय आतारकर यांनीही या कामात सहकार्य केले. सर्वांनी एकमुखाने म्हटले, आज रस्ता दुरुस्त झाल्यामुळे आमचे हाल थांबले, याचे श्रेय इलेश गावित यांना जाते. सामाजिक कार्यकर्ते इलेश गावित यांनी भवरेबारी करंजी रस्त्यावर खड्डे बुजवून गावकऱ्यांना दिलासा दिलाय. लोकप्रतिनिधींकडे न पाहता नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करणे हेच त्यांचे वेगळेपण आहे. गावकऱ्यांसाठी सामाजिक जबाबदारीचे उदाहरण ठरलेला हा उपक्रम आता इतरांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे.